राज्यातील हवामानात मोठे बदल होत आहेत आणि मान्सून परतीच्या मार्गावर आहे. आज सात ऑक्टोबर रोजी पूर्व विदर्भासह मराठवाडा, उत्तर कोकण आणि उत्तर मध्य महाराष्ट्रातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रात परिस्थिती वेगळी असण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागानं म्हटलं आहे. सोमवारी पुणे जिल्ह्यात पावसाची शक्यता होती. कमाल तापमान तीस पूर्णांक चार अंश सेल्सिअस होते. हवामान खात्याने आज पुणे जिल्ह्यात काही घाटांमध्ये काही ठिकाणी ढगाळ आकाशासह हलक्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. सोलापूर जिल्ह्यात मागील चोवीस तासात शून्य पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली. कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस नोंदवले गेले. आज सोलापूर जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. उद्या बुधवारी पावसाची तीव्रता वाढण्याची शक्यता असून हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे. आज सातारा घाटमाथ्यासह संपूर्ण सातारा परिसरात ढगाळ आकाशासह हलक्या पावसाची शक्यता आहे. दरम्यान बुधवारी मुसळधार पावसाचा अंदाज असून हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केला आहे.